व्हिजन चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित माननीय संताजी (बाबा) घोरपडे यांच्या संकल्पनेतून साकार होतोय करवीर महोत्सव 2024. सामाजिक, सांस्कृतिक तसेच व्यवसाय वृद्धीसाठी चालना देणारा एक आगळा वेगळा उपक्रम. 10 एकराच्या भव्य प्रांगणात 600 पेक्षा अधिक स्टॉल्स, अयोध्या येथील श्रीराम मंदिराची प्रतिकृती, श्री अष्टविनायक गणपती दर्शन, कृषी प्रदर्शन, तांदूळ महोत्सव, क्रीडा साहित्य प्रदर्शन, पशुवैद्यक शास्त्र प्रदर्शन, शाळा उपयोगी साहित्य प्रदर्शन, गृह उपयोगी वस्तू प्रदर्शन, फर्निचर स्टॉल तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल, पाककला स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, मेकअप स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, रेकॉर्ड डान्स कॉम्पिटिशन, नाटक, कुंकुमार्चन, वारकरी संप्रदाय सोहळा, खाद्य संस्कृती असे एक ना अनेक विविध उपक्रम. मागील वर्षी प्रतिदिनी 1 लाख गर्दीचा उच्चांक. चला तर मग लवकरच स्टॉल बुकिंग करूया. करवीर महोत्सव 2024, जुन्या नव्याचा मेळ लय भारी, रांगडी संस्कृती महोत्सव कोल्हापुरी. दिनांक 7, 8, 9 आणि 10 जून 2024. स्थळ वाकरे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. संपर्क आदित्य पाटील, 8956972223. डॉक्टर शुभम जाधव, 8698192464. करवीर महोत्सव 2024.